नमस्कार, मी रवींद्र बोडके, CHHAVA24 या यूट्यूब चॅनलतर्फे आपली मुलाखत घेत आहे. मी खास इथं याच्यासाठी आलो की सहावी महाराष्ट्र राज्यस्तरीय योगासन स्पर्धा चालू होत आहे, तर त्या संदर्भात आपलं नाव आणि परिचय द्या आणि मला सांगा.
तर मी डॉक्टर सुरेश मिरकर. छत्रपती संभाजीनगर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशनची आपली जी जिल्हा संघटना आहे, त्याचा मी सचिव म्हणून कार्यरत आहे. आणि मागच्या 2 वर्षापूर्वी आपण इथं योगाच्या जे नवीन इव्हेंट आहे, ज्याच्यामध्ये 10-12 खेळ वेगवेगळे हे ॲड झालेले आहे. तर मागच्या वर्षी आपण त्या माध्यमातून राज्यस्तरीय सिनियर ABCची स्पर्धा घेतली होती. आणि याही वर्षी, मागच्या वर्षी आपण ज्या उत्तम स्पर्धा आयोजित केल्या, तर राज्य संघटनेची त्याची दखल घेऊन याही वर्षी आम्हाला या राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन करण्याची संधी दिली. यामध्ये जवळपास 28 जिल्ह्यातून 210 स्पर्धक आणि 100 पंच, प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक असे इथं उपस्थित आहे. आणि त्यांची सर्व व्यवस्था आपण एक चांगल्या पद्धतीने की जी योगासनाला खेळाडूंना पूरक आहे अशा पद्धतीने आपण करायचा प्रयत्न करत आहोत. त्यामध्ये आम्ही तीन वेगवेगळे मंगल कार्यालय केलेले आहे. संकल्प मंगल कार्यालय जे इथं तिथं पुरुषांची व्यवस्था केलेली आहे. महिला ज्या खेळाडू आहेत त्या जास्त प्रमाणात आहे. आता सध्या तुम्ही बघताय गणपती आणि गौरी आहे. अशा काळामध्ये सुद्धा आपल्याकडे जे योगासनाच्या महिला खेळाडू आहे त्यांचा प्रतिसाद पुरुषांपेक्षा जास्त आहे. त्यामुळं तुम्ही विचार करू शकता की योगा हा महिलांनी किती अवगत केलेला आहे. आणि याच बरोबर पुरुषांना सुद्धा मी आवाहन करू इच्छितो की शारीरिक स्वास्थ्यासाठी आणि मन संतुलित ठेवण्यासाठी योग हे एकमात्र माध्यम आहे ज्याच्या माध्यमातून आपण संतुलित राहू शकतो. आणि पूर्ण जगाला आपल्या जे ऋषीमुनी आहे यांनी ही एक अनमोल देणगी दिलेली आहे आणि त्या माध्यमातूनच आपली योगासना भारत ही राष्ट्रीय जी आपली फेडरेशन आहे त्यांनी ऑलिम्पिकच्या धर्तीवर 2036ला आपण ऑलिम्पिक भारत त्याचं यजमान आहे आणि त्यामध्ये योगाचा समावेश आहे. त्या माध्यमातून त्यांनी मायक्रो मार्किंग सिस्टीम इथं सुरू केलेली आहे. म्हणजे त्याच्या माध्यमातून काय होतं की खेळाडूंची जी क्वालिटी आहे, ABCD, ई याच्यामध्ये त्यांनी कोणत्या प्रकारचं आसन केलेलं आहे आणि त्याला त्या पद्धतीनं त्यांनी गुणांकन दिलेलं आहे. म्हणजे तुमचा जो रिझल्ट आहे तो लागण्यासाठी अगदी सोपं असं SOP त्यांनी तयार केलेलं आहे.
Okay okay.
आणि त्या माध्यमातून आता खेळाडूंना सुद्धा रिझल्ट लागण्यासाठी एक म्हणजे त्यांचा जो संभ्रम आहे की बाबा आमच्यासोबत पासलिटी केली, असं केलं, तसं केलं, तर त्या माध्यमातून आता हे सगळं क्लिअर झालेलं आहे.
बरं, मला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे, याची पहिली जी राज्यस्तरीय, आता ही सहावी महाराष्ट्र राज्यस्तरीय योगासन पहिली स्पर्धा कुठे झाली?
हा, याची पहिली स्पर्धा जसं तुम्हाला सांगतो मी, आमचे जे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे जे संस्थापक आहेत डॉक्टर संजयजी मालपाणी यांच्या प्रयत्नातूनच योगासना स्पोर्ट्स या खेळाला खेळ म्हणून मान्यता भेटलेली आहे. आणि त्यांचं स्वतःचं स्ट्रक्चर असल्यामुळं आणि ते स्वतःच याच्यात त्यांनी योगासनाचे जे खेळाडू आहे त्यांना एक चांगलं व्यासपीठ भेटावं म्हणून त्यांनी पहिले ज्या चार स्पर्धा आहे राज्यस्तरीय त्या त्यांनी संगमनेरमध्येच घेतलेल्या आहे.
ओके, घेतल्या.
आणि आमच्या मागच्या वर्षी आम्हाला एक संधी दिली त्यांनी आणि त्या माध्यमातून मागच्या वर्षी आम्ही काही प्रयत्न केले चांगले की बाबा एक चांगल्या स्पर्धा घ्यायचा आम्ही प्रयत्न केला, पण ते त्यालाच हे धरून त्यांनी की बाबा यांनी चांगल्या प्रकारे स्पर्धा घेतली, त्यामुळे त्यांना ह्या वर्षी
मग आयोजनाची यावेळेस तुम्हाला संजय मालपाणी यांनी संधी दिली बा थोडक्यात.
हो.
बरं, आता याच्यामध्ये मला हे विचारायचं आहे की आता ह्या राज्यस्तरीय ज्या स्पर्धा होतात यातनं महाराष्ट्र लेवलच्या यातले जे स्पर्धक विजेते होतात मग त्यात नॅशनल लेवलला म्हणजे राज्यस्तरावर म्हणजे याच्या ज्या स्पर्धा त्या कधी होतात आणि केव्हा होणार?
आता लगेच लागूनच आता 10 सप्टेंबरला नॅशनल आहे आणि याच्यामधला जो संघ निवडला जाईल तो आपल्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे नॅशनलसाठी.
की याच्यात किती प्लेअर असतात योगासनाचे, किती म्हणजे महाराष्ट्राच्या टीममध्ये किती प्लेअर जे विजेते, कितीची टीम असते?
जवळपास 72 महिला आणि पुरुषांचा संघ हा महाराष्ट्राला रिप्रेझेंट करेल.
ओके, 72 जणांचा एक संच असतो. ओके ओके आणि जनरली आता याच्यामध्ये महाराष्ट्र शासन खेळाडूंना काय सुविधा देतं?
महाराष्ट्र शासन, तर महाराष्ट्र शासन म्हटल्यापेक्षा महानगरपालिकेने आमची व्यवस्था केलेली आहे इथं. भोजनाची व्यवस्था त्यांनी चांगली केलेली आहे इथं. आणि बाकी आपण जे बाकीचे जे हे प्रायोजक आहे त्यांच्या माध्यमातून चांगली व्यवस्था.
ओके ओके प्रायोजकाच्या माध्यमातून येतं आणि म्हणजे महाराष्ट्र शासन, कारण तुम्ही याच्यात सहावी महाराष्ट्र राज्यस्तरीय योगासन स्पर्धा जी म्हटलेली आहे याच्यातनं जी महाराष्ट्राची टीम निवडून जाते, जे 72 खेळाडूंचा जो संच निवडून जातो, तर त्याच्यासाठी महाराष्ट्र शासन काय सुविधा देते खेळाडूंना हे मी विचारतो.
नाही, हे संघटनेच्या स्पर्धा आहे.
याच्या संघटनेच्या ओके, म्हणजे हे ऑटोनॉमस बॉडी आहे.
हा,
या ऑटोनॉमस बॉडीमध्ये या स्पर्धा घेतल्या जातात आणि तो संच तो महाराष्ट्राला प्रतिनिधित्व करतो, पण ती ॲटोनॉमस बॉडी आहे, म्हणजे त्याचा डायरेक्ट महाराष्ट्र शासनाशी काही संबंध नाही.
नाही नाही, संघटनेच्या वेगळ्या स्पर्धा असतात आणि शासनाच्या वेगळ्या स्पर्धा.
जशा कबड्डीच्या स्पर्धा आहेत, म्हणजे जशा कबड्डीच्या स्पर्धा आहेत, अजून हॉकीच्या स्पर्धा आहेत, तर तशी एक ॲटोनॉमस बॉडी आहे महाराष्ट्र लेवलवरची आणि ती ठरवते आणि त्याच्याद्वारे स्पर्धा घेऊन एक महाराष्ट्र लेवलवर जे टीम निवडल्या जाते आणि ती मग नॅशनल लेवलला खेळते. मग याच्यामध्ये योगा स्पर्धा ज्या आहेत याच्यामध्ये तुम्ही ऑलिम्पिकपर्यंत घेऊन जाण्याचा मानस आहे आणि 2036ला तुम्ही बोललात की त्याला ऑलिम्पिकमध्ये याचं म्हणजे खेळाडू या खेळाडूचा समावेश होईल. तर मी हा विषय याच्यासाठी केला की मग भविष्यामध्ये याच्यामध्ये भारत सरकार किंवा महाराष्ट्राचा काय रोल राहील किंवा राहील? कारण आता हे ठीक आहे, आज याच्यामध्ये एक संस्था पुढे आली, या संस्थेने एक राज्यस्तरीय याच्यावर योगाच्या स्पर्धा आयोजन करण्यासाठी पुढाकार घेतला, पण जस्ट उत्सुकता म्हणून मी तुम्हाला विचारतो, याच्यामध्ये भविष्यामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार याचा काय रोल आहे? कारण शेवटी देशाची टीम म्हणजे ती भारताची टीम राहील, म्हणून त्या अँगलने विचारतोय.
हां, तुम्हाला एकदम योग्य असा प्रश्न विचारला. शासनाच्या, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की शासनाच्या स्पर्धा या वेगळ्या असतात, या संघटनेच्या स्पर्धा आहे. ज्या शासनाच्या स्पर्धा असतात, जसं की शालेय स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये पूर्ण सुविधा या शासन उपलब्ध करून देतात. हा, जशी आपली शालेय टीम निवडल्या जाते राज्याची, तर त्याचा जायचा खर्च, त्यानंतर मानधन, हे खेळाडूंना वगैरे जे सुविधा आहे त्या सगळं शासन पुरवतं.
Okay okay.
आणि ह्या राज्यस्तरीय स्पर्धा ज्या आहेत ह्या फेडरेशनच्या असल्यामुळं, असोसिएशनच्या असल्यामुळं त्याच्यामध्ये सगळं खर्च जो तो संघटना करते.
ओके ओके सर, धन्यवाद सर, तुम्ही या विस्तृत अशी माहिती दिली. भविष्यात नक्कीच योगामध्ये, योग स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे याच्यामध्ये एज लिमिट 24 ते 55 वर्ष असं काहीतरी आहे, म्हणजे खेळाडू जे भाग घेऊ हा, म्हणजे 28 ते 55 वर्ष ही म्हणजे कोणी स्पर्धक याच्यामध्ये जो ज्याला योगा करता येतो तो या खेळामध्ये भाग घेऊ शकतो आणि आपलं योगाचे कौशल्य दाखवू शकतो.
28 to 5.
तर त्याबद्दल धन्यवाद.
10 वर्षापासून, 14 वर्षापासून आहे, 14 वर्षापासून.
बरं बरं.
ते कट करा बस, ठीक ठीक.
Thank you, फिरून घ्या.
आमदारकी लढली त्यांनी.
हो ना.